एक झाड पूर्ण चिंधड झाले, हे झाड छाटले.
नाही नाही, हे जे झाले ना तेवढं अख्खा पाणी भरले म्हणजे तेवढा वितळलाय तो.
एवढा भाग आहे ना, अख्खा आहे ना, एवढा होता, डायरेक्ट खाली गेलाय.
एवढा छाटलाय त्याने खाली.
नाही, हे काँग्रेस काढ नाही.
नाही, त्याच्यावरून नाही ना असं तो पडला तो.
त्याचं छाटीत गेले काँग्रेस खाली. एक झाड पूर्ण तुटले पाहिजे. हे पाय, हे खोड त्याचं चिंधड झाले त्याच्या, हे झाड छाटीत गेले खाली. पाय शेंगा बिंगा फुटल्या त्याने.
हे का एवढं छाटलंय म्हटल्याच्या नंतर एवढा भाग होता.
हे काय या?
म्हणून इथला फोटो आहे ना.
हा
हा मोठा
ते याव सकत राहिले कवर आता तिथं.
हा राव, त्याला काय होतं मग आहे ना.
पुढे ये ना, तुला फोटो घ्यायला.
मोठा होता हे पाणी. ते कामगार आहेत ना, त्यांनी सांगितलं चवळी तोडत होती.
तरी यावाने नेलं त्यांनी घरी. हा.
उंग असा आवाज आला आणि तिथून इथे येऊन पडला.
पातकारी पडल्यावर ते पळत आली इकडे, काय पडलं बाबा इथं?
हा.
म्हणून हे घर करता डोमेवाडी जुनी डोमेवाडी स्मशानभूमीच्या रोडच्या जमीन क्षेत्राच्या बाजूला सकाळी बाबाजी डुंबरेंनी पत्रकारांना फोन केले की आकाशातून आवाज येऊन काहीतरी वस्तू पडल्याचा आवाज आला, म्हणून बाबाजी डुंबरेंनी पत्रकारांना सकाळी बोलवलं. त्या माध्यमातून आम्ही इथे आलेलो आहोत. हा जो परिणाम दिसतोय हा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे. ह्या माध्यमातून मी जनतेला आणि सरकारला विनंती करतोय की हा ग्लोबल वॉर्मिंगने दिलेला इशारा आहे, कारण हा एवढा मोठा बर्फाचा खडा माझ्या हातात आहे, तो भरपूर मोठा होता. आज 2 ते 2.5 तास हा पडून झालेला आहे. तर माझी सरकारला विनंती आहे, जर जुन्नर तालुक्यात ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून जर दुष्परिणाम व्हायला लागले तर शेतकऱ्यांनी शेती करायची कशी, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. मी सर्व माध्यमांना विनंती करतोय, ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून आता आपण कुठेतरी ठाम भूमिका घेऊन ग्लोबल वॉर्मिंग होणार नाही, त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार नाहीत, याची जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना, सर्वसामान्यांना याची काळजी घ्यावी लागेल.